27 नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती? आता या ठिकाणी 27 विषमसंख्या आहे आणि समसंख्या विचारलेली आहे. या ठिकाणी मी सूत्र लिहिलेले आहेत. मग याच्यातलं कुठचं लागणार पर्याय? तर दुसरे लागणार सूत्र. मग सूत्र काय आहे? दिलेली विषमसंख्या अधिक न गुणिले 2 वजा 1, मग येणारी पुढील नची समसंख्या मिळणार आहे. विषमसंख्या मिळणारी नची समसंख्या. मग आता या ठिकाणी 27 नंतर विचारले, म्हणजे 27 देऊया. दिलेली विषमसंख्या 27 अधिक न म्हणजे किती विचारली आहे? सातवी, अधिक 7 गुणिले 2 वजा 1 बरोबर येणारी पुढची समसंख्या मिळणार. आता आपण सूत्राप्रमाणे हे सोडूया, कंस सोडूया. 27 अधिक 7 दुने 14 वजा 1, मग 27 आणि 14ची बेरीज 41 वजा 1 बरोबर 40. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. 40 ते 50च्या दरम्यान विषम संख्यांची बेरीज किती? आता या ठिकाणी विषम संख्यांची बेरीज विचारलेली आहे. आता इथे या ठिकाणी मी सूत्र लिहिलं आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. आता 40 ते 50च्या दरम्यान येणाऱ्या विषम संख्या बघूया. 40च्या पुढची पहिली संख्या 41, शेवटची संख्या अधिक 49 भागिले 2, म्हणजे उत्तर येईल त्याला भागाकार 2 करायचं. मग आता बेरीज करूया. 9 1 10 पूज्य हातचा 1, 4 4 8 आणि 1 9, 90 आलं भागिले 2, ह्याला भागलं मग उत्तर येणार 45, 45 दुना 90 गुणुले एकूण संख्या किती आहेत? 5 आहेत. आता यांचा गुणाकार 5 5 25 5, हातचे 2, 5 चुका 20 आणि 2 22, 225 हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर. 21 ते 30 पर्यंतच्या सम व विषम संख्यांच्या बेरजेतील फरक किती? आता 21 ते 30 पर्यंतच्या समसंख्यांच्या बेरजेतील फरक विचारला, म्हणजे आता पहिलं सूत्र आहे संख्यांची बेरीज म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या. आता 21 ते 30 पर्यंतच्या पहिली समसंख्या कोणती? 22 अधिक 30 भागिले 2 बरोबर येणार. पहिली संख्या 22 आहे, दुसरी संख्या शेवटची संख्या 30 आहे, एकूण संख्या 5 आहे. ह्याची बेरीज करूया. 0 अधिक 2 बरोबर 2, 3 अधिक 2 बरोबर 5, 52 भागिले 2. आता भागाकार करूया. बे एके बे 26 दुना 52, उत्तर आलं 26. 26 गुणिले एकूण संख्या किती आहेत? 5 आहेत. अधिक गुणिले एकूण संख्या, ह्याचा गुणाकार करूया. 6 5 30 0 हातचे 3, 5 2 10 आणि 3 13. आता तसंच विषम संख्याची बेरीज 21 अधिक 29 भागिले 2 बरोबर 9 1 10 पूज्य हातचा 1, 2 2 4 1 5 50 भागिले 2, बे एके बे 25 दुने 50, म्हणजे 25 उत्तर आलं. 25 एकूण संख्या विषम संख्या 5 आहे, मग 25 5 25 आहे, 125. आता याच्यातील फरक समसंख्या आणि विषम संख्येतील फरक विचारला आहे बेरजेतील, मग 130 वजा 125, 130 वजा 125.
25. शून्यातून 5 जात नाही, हातचा घेतला, इथे आले 10, इथे राहिले 2. 10तून 5 गेले, राहिले 5. 2तून 2 गेले 0, 0, 5. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर. 11पासून 20पर्यंतच्या संख्यांची बेरीज हे 21 ते 30पर्यंतच्या संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे? आता आपण या ठिकाणी बेरजीच करूया. 21 ते 30 म्हणजे 21 अधिक 30 भागिले 2. एकूण संख्या किती आहेत? 10 आहेत. मग आता याचा गुणाकार करूया आपण, बेरीज करून गुणाकार करूया. 21 आणि 30 ह्याचं उत्तर येणार 51 गुणुले 10 भागिले 2. बे एके बे, बे पंच 10. इथे उत्तर 5 एके 5 आणि पाचा पाचा 25. आता दुसरं करूया, 11 ते 20पर्यंतच्या. 11 अधिक 20 भागिले 2. एकूण संख्या किती आहे? 10 आहेत, म्हणून गुणुले 10. 11 आणि 20ची बेरीज 0 अधिक 1 बरोबर 1, 2 1 3, 31 भागिले 2 गुणिले एकूण संख्या 10. बे एके बे, बे पंच 10. याचं उत्तर 5 एके 5 आणि 5 त्रिका 15, 155. इथे आले 255. 255 वजा 155 बरोबर 100. वजाबाकी केली, उत्तर आलं 100. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर.